जयशंकर सर, आदरणीय उपाध्याय सर, आदरणीय वाकडे साहेब, आदरणीय बारावकर मॅडम, आदरणीय मोहिते सर, या सर्व आमच्या पोलीस अधिकाऱ्यांचं मनपूर्वक स्वागत. आदरणीय राजेंद्र जोशी सर, या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन आणि स्वागत. आपल्याला विनंती, आपण आता पाच मिनिटांमध्ये मुलांबरोबर रंग खेळणार आहोत. मी सर्व शिक्षकांना विनंती करतो की आदरणीय नवरे साहेब म्हणजे गोडबोले यांचं मनपूर्वक स्वागत. खास मुंबईवरून ही मंडळी रंग खेळण्यासाठी आली आहेत. मी सर्व शिक्षकांना विनंती करतो की आपल्या सर्व मुलांना पलीकडच्या ग्राउंडमध्ये घेऊन जायचं आहे. पाचच मिनिटात आपण रंग खेळायला सुरुवात करणार आहोत. बाल कलाकार मिहीर याचा पण आदरणीय बाबासाहेब सन्मानाने स्वागत करतात. सर्व शिक्षकांना विनंती आहे, आपल्या मुलांना ग्राउंडमध्ये घेऊन जायचं रंग खेळण्यासाठी. आदरणीय संदीपजी पाटील यांना विनंती आहे, आपण कृपया संदीप पाटील.
अरे खूप दिवसांनी सगळी मित्रमंडळी भेटतात, याचा आनंद आहे. तसंच ज्ञानेश्वर मोडक भोई प्रतिष्ठान पुणे आयोजित रंगबरसे, मला वाटतं हा आमचा हा एकविसावा वर्ष आहे. इतक्यात रंगपंचमी सुरू करू नका, पाणी चालू करू नका, इतक्यात पाणी चालू करू नका,
सर्व शिक्षकांना विनंती, आपण मुलांना ग्राउंडमध्ये घे.
पण लगेचच सुरू करणार आहोत.
नगरसेविका कविता वैरागे.
नगरसेविका कविता वैरागे यांचं आगमन झालेलं आहे. भोई प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. सगळ्यांनी ग्राउंडवर यायचं आहे. सगळ्या मुलांना रिक्वेस्ट आहे की सगळ्यांनी आता ग्राउंडवर यायचं आहे. त्याच्यानंतरच आपण जर स्टेजवरती आहे तर मला वाटतं की जरा थोडंसं आपण मागं जायचं, म्हणजे आम्हाला थोडंसं पुढे उभं राहता येईल जरा चेअरअप करायला. या thank you. चला थोडंसं जरा साईडला उभं राहिलं तर फार बरं होईल, म्हणजे आम्हाला चेअरअप कधी यायचंय, लवकरात लवकर ग्राउंडवर यायचंय.
भीगे चुनर वाली रंग बरसे.
खेळायचं नाही, तिकडे पलीकडे जाऊन खेळायचं, पलीकडच्या बाजूला.
रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे, रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे.
सगळ्या मुलांना रिक्वेस्ट आहे, डीजे डीजे एक मिनिट, डीजे डीजे. सह्याद्री फाउंडेशन, संतुलन संस्था, दीप ग्लोबल सोसायटी, अक्षर पाऊल पुणे या सगळ्या संस्थांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
की थारी में सोना परोसा, आए गोरी का यार बलम तरसे रंग बरसे, ओ रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे.
आम्ही खेडेगावातील आहोत. आम्हाला होळी होळी खेळून खूप आनंद झाला आहे. आम्ही पहिल्यांदाच खेळत आहोत.
सर्वप्रथम होळीच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. जीवनातल्या रंगाचे उधळण करणारा हा सण आहे. निश्चित याच्या माध्यमातून लोक या ठिकाणी या रंगात मिसळण्याचा प्रयत्न करतात आणि खरं पाहता जीवनातले जे काय अनेक असे प्रसंग येतात ज्याच्यामध्ये माणसं त्या ठिकाणी त्यांच्या आयुष्यामध्ये अपडाऊन होत असतं. या रंग या रंगांचे उधळण करत असताना या पांढरा किंवा कुठलाही कलर, हा कलर आपल्याला एक वेगळ्या प्रकारच्या दिशेने घेऊन जातो. मला असं वाटतं की या माध्यमातून ही तरुणाई इथं आलेली आहे. या तरुणाई सुद्धा रंगाची उधळण करत असताना आपलं जीवन समृद्ध करावं आणि पुढची वाटचाल करावी.
पुण्यात आज.